नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेची KYC करण्यासाठी 2 महिन्याची मुदत देण्यात आलेली होती. आता यामध्ये शेवटची तारीख जाहीर करण्यात आलेली आहे. तर ही eKYC करण्यासाठी शेवटची तारीख काय असणार आहे आणि ज्या लाडक्या बहिणींची पती किंवा वडील नसल्यामुळे eKYC झालेली नाही अशा लाडक्या बहिणींसाठी काय अपडेट असणार आहे याबद्दलची सविस्तर माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आणि अपडेट तुम्हाला भेटत राहतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूयात. तर या ठिकाणी पहा, आदिती तटकरे मॅडमनी पोस्ट केलेली आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये पारदर्शकता येण्यासाठी व लाभार्थ्यांना नियमितपणे आर्थिक लाभ मिळण्यासाठी eKYCची सुविधा ही उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. यामध्ये पहा, लाडक्या बहिणींना यामध्ये पारदर्शकता व लाभार्थ्यांना नियमितपणे आर्थिक लाभ मिळण्यासाठी ही KYCची प्रोसेस सुरू करण्यात आलेली आहे आणि या प्रक्रियेत आर्थिक सुसूत्रता आणण्याबाबत आज मंत्रालयात बैठक घेण्यात आलेली आहे. पहा, या योजनेमध्ये सुसूत्रता म्हणजे पहा, ज्या लाडक्या बहिणींना eKYC करण्यासाठी जो काही वेबसाईटचा प्रॉब्लेम येत होता, OTPचा प्रॉब्लेम येत होता, वेबसाईट ही एरर दाखवत होती, याबद्दल यामध्ये आता अधिक सुसूत्रता आणण्याबाबत मंत्रालयामध्ये बैठक घेण्यात आलेली आहे. आणि ज्या लाडक्या बहिणींना पती किंवा वडील नसल्यामुळे कोणाचा आधार नंबर टाकायचा याबद्दल सुद्धा यामध्ये अपडेट घेण्यात आलेली आहे. तर लवकरच त्यांना सुद्धा eKYC करण्याकरिता नवीन अपडेट येणार आहे. या ठिकाणी पहा, दिनांक 18 सप्टेंबर 2025 पासून ladkibahin.maharashtra.gov.in या अधिकृत संकेतस्थळावर eKYCची सुविधा ही उपलब्ध करून देण्यात आलेली होती. 18 सप्टेंबर 2025 पासून ही ladkibahin.maharashtra.gov.in या अधिकृत जे काही वेबसाईट आहे या वेबसाईटवरती KYC करण्यासाठी ही सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली होती आणि यासाठी 2 महिन्याचा कालावधी हा देण्यात आलेला होता. आता आतापर्यंत बहुतांश लाडक्या बहिणींनी ही प्रक्रिया पूर्ण केलेली आहे आणि जे काही राहिलेले लाभार्थी आहे त्यांना आता 18 नोव्हेंबर 2025 पूर्वी ही eKYC प्रक्रिया पूर्ण करावी लागणार आहे. तर यामध्ये पहा, 18 सप्टेंबरपासून तर 18 नोव्हेंबरपर्यंत ही eKYC करण्यासाठी 2 महिन्याची मुदत देण्यात आलेली होती. तर 18 नोव्हेंबरपर्यंत ज्या काही राहिलेल्या लाडक्या बहिणी असतील त्यांना आता ही eKYC करावी लागणार आहे, अशी माहिती आपल्या राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे मॅडमने दिलेली आहे. ज्या लाडक्या बहिणींना वडील किंवा पती नाही त्यांच्यासाठी सुद्धा लवकरच यामध्ये अपडेट घेण्यात येणार आहे. याबद्दलची मंत्रिमंडळामध्ये बैठक सुद्धा घेण्यात आलेली आहे. तर लवकरच ज्या काही राहिलेल्या लाडक्या बहिणी असतील त्यांनी आपली eKYC ही 18 नोव्हेंबरपर्यंत पूर्ण करून घेणे आवश्यक असणार आहे. आणि eKYC कशी करायची याबद्दलचा सविस्तर व्हिडिओ आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची लिंक देण्यात आलेली आहे. त्या लिंकवरती क्लिक करून आपल्याला ही लाडकी बहीण योजनेची KYC कशी करायची संपूर्ण माहिती तुम्ही त्या ठिकाणी पाहून करू शकता. तर महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ होता. आपल्या जास्तीत जास्त लाडक्या बहिणींना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.